यंदाच्या उन्हाळ्यात जायकवाडी धरणाची पाणी पातळी 3 टक्क्यावरती आली होती. यंदा जर पाऊस लांबला असता तर मराठवाड्यात भीषण पाणी टंचाई निर्माण होण्याची शक्यता होती. पण यंदा मान्सून वेळेआधी दाखल झालाय आणि तो सर्वदूर बरसतोय. यामुळे यंदा जायकवाडी धरण पहिल्याच पावसात भरण्यास सुरुवात झाली आहे. जायकवाडी धरणामध्ये सध्या किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे धरणांचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जायकवाडी धरण क्षेत्रातील पाऊस कमी झालेला आहे, यामुळे धरणात येणारी आवक हळूहळू कमी होत आहे. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात 3032 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. कालच्या तुलनेत आज आवक घटल्याचं पाहायला मिळालं. काल 4288 क्युसेकनं पाणी जमा होत होतं. मागील 48 तासात जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात जवळपास 1 टक्क्याची वाढ झालेली आहे. जायकवाडी हळूहळू भरू लागल्यानं नागरिकांमधून आनंद व्यक्त होतोय. दररोजचे पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी आताच HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुम्हाला कोणकोणत्या धरणाची टक्केवारी जाणून घ्यायची आहे ते देखील आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.